नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतले लालबागच्या राजाचे दर्शन. माजी सरपंचावरील हल्ल्याविरोधात साक्री तहसील कार्यालयावर धडक मोर्चा. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे Dhule गोंदूर विमानतळावर स्वागत. नंदुरबारजवळील वावद चौफाळी शिवारात सिंहाचा वावर, नागरिकांमध्ये भीती. भिवंडी तालुक्यातील उसगाव येथील धरण परिसरावर हिरवाईचा शालू, पर्यटकांची होते गर्दी. धुळ्यातील श्री अष्टविनायक मित्रमंडळातर्फे भव्य रक्तदान शिबिर संपन्न. आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज मुंबईच्या लालबागच्या राजाच्या चरणी माथा टेकवीत दर्शनाचा लाभ घेतला. यावेळी त्यांनी आरतीही केली. याप्रसंगी गृहमंत्री अमित शाह व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील उपस्थित होते. मुंबईचा लालबागचा राजा हा अनेक गणेश भक्तांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू आहे. राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांपासून ते केंद्रीय गृहमंत्री आणि उद्योगपतींपासून बॉलिवूड सेलिब्रिटीपर्यंत सर्वांनाच लालबागच्या राजाच्या दर्शनाची उत्सुकता लागत असते. लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी भाविक देखील तितकेच उत्साहाने हजेरी लावित असतात. देशाच्या कान्याकोपऱ्यामधून लालबागच्या राजाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी येथे दाखल होत असतात. आज सकाळी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, गृहमंत्री अमित शाह, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच खासदार श्रीकांत शिंदे यांनी लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी हजेरी लावली होती.
यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आरती करण्यात आली. याप्रसंगी दीपक केसरकर, विनोद तावडे आदी नेते मंडळी देखील उपस्थित होती. कालच शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, रश्मी ठाकरे, आदित्य ठाकरे आदी शिवसेनेचे पदाधिकारी लालबागच्या दर्शनासाठी दाखल झाले होते. योगेश साबळे, मुंबई प्रतिनिधी. साक्री शहराजवळील कावठे शिवारात राष्ट्रीय महामार्गावरील हॉटेलवर अनधिकृतपणे सुरू असलेल्या लॉजिंग व्यवसायाला गावकऱ्यांनी विरोध दर्शवला होता. त्या रागातून लॉजिंग व्यवसाय करणाऱ्या इसमांनी माजी सरपंच व विद्यमान सदस्य योगेश गायकवाड यांच्यावर प्राणघातक हल्ला करीत त्यांना गंभीर जखमी केले. या घटनेच्या निषेधार्थ व पोलीस प्रशासनाच्या ढिसाळ कारभाराविरोधात पंचक्रोशीतील हजारो महिला पुरुषांनी साक्री तहसील कार्यालयावर धडक मोर्चा काढला. गुन्ह्यात तीनशे साठ हे वाढीव कलम लावून आरोपींना तात्काळ अटक करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. मागण्यांचं निवेदन तहसीलदार साहेबराव सोनवणे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बाबळे यांना देण्यात आले. कावठे शिवाराला लागत असलेल्या हॉटेलवर लॉजिंग व्यवसायाचा परवाना नसताना देखील व्यवसाय सुरू करून गुंड प्रवृत्तीचे तरुण दादागिरी करत वेश्या व्यवसाय चालवित असल्याची तक्रार पोलीस ठाण्यात देण्यात आली होती. तसेच लॉजिंग व्यवसाय कायमस्वरूपी बंद करण्यात याव्या अशी मागणी देखील करण्यात आली होती. मात्र त्याकडे पोलीस प्रशासनाने दुर्लक्ष केल्यामुळे साक्री शहरातील बस स्थानक रोडवर गेल्या आठवडाभरात भर दुपारी माजी सरपंच योगेश गायकवाड यांना अडवून त्यांना लाठ्याकाठ्यांनी मारहाण करण्यात आली. तसेच धारदार शस्त्राने वार करून त्यांना गंभीर जखमी करण्यात आले. या प्रकरणी आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला, परंतु त्यांच्यावर लावण्यात आलेले कलम घडलेल्या घटनेला धरून नसल्याने व या घटनेच्या निषेधार्थ कावठे, अष्टाणे, छडवेल, पखरुण, सुरफाण व घोडदे व साक्री येथील हजारो महिला पुरुषांनी एकत्र येत तहसील कार्यालयावर मोर्चा काढत संताप व्यक्त केला. या गुन्ह्यात तीनशे सात हे वाढीव कलम लावण्यासह फरार आरोपींना तात्काळ अटक करावी अशी मागणी करण्यात आली. अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन केले जाईल असा इशाराही उपस्थित महिलांनी दिला. मोर्चाचे नेतृत्व धीरज देसले, मनोज देसले, पंकज मराठे, किशोर वाघ, शीतल पाटील, संजय अहिराव, कावठे गावाच्या सरपंच कल्पना माळचे, उपसरपंच अर्चना शिवदे यांनी केले. यावेळी साक्री पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक अनिल बागुल, उपनिरीक्षक प्रसाद रोंदळ, संदीप संसारे, गोपनीय शाखेचे संजय शिरसाट, शांतीलाल पाटील आदींसह पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. तुषार ढोले, साक्री सहसंपादक.
टाईपमध्ये डायरेक्ट सर्व पोलीस निरीक्षक नाही नाही.
इथं जमलेल्या तमाम साक्री तालुक्यातल्या जनतेचा खरोखर आम्ही आभार मानतो. कोणीही वैयक्तिक एकाने हे जमवलेले लोक नाहीये. लोक अन्यायाच्या विरुद्ध आवाज देण्यासाठी संघटित झाले. राजकीय कामासाठी बरेच जण बऱ्याच वेळ संघटित होतात, पण एखादा अन्याय झाला, एखादी गुंड प्रवृत्ती वाढली साक्री तालुक्यामध्ये, तर याच्या खऱ्या अर्थाने जर कोणी आवाज उचलला असेल तर आज या सगळ्या जनतेने आवाज उचललेला आहे. आणि या गुंड प्रवृत्तीचा नायनाट करण्यासाठी आपल्याला जी प्रकार साक्री तालुक्यामध्ये दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे, मग तो अवैध धंदा असो, जे प्रकार कावट्या फाट्याच्या हॉटेलवर करायचा प्रयत्न झाला, सर्व माता भगिनींनी आणि सर्व कावट्याच्या गाव ग्रामस्थांनी जो विरोध दाखवला, हा खरं पूर्ण साक्री तालुक्याच्या प्रत्येक माता भगिनींनी आणि प्रत्येक माणसाने गुण घ्यायचा, शिकवण घ्यायची गरज आहे. कारण एखादा चुकीचा धंदा असला तर त्याला विरोध केला झाला पाहिजे, याच्यासाठी तुम्ही सगळेजण जमले.
Dhule जिल्ह्यातील सोंडले तालुका शिंदखेडा येथे होणाऱ्या तापी पाटबंधारे विकास महामंडळामार्फत सुलवाडे जामफळ कणोली उपसा सिंचन योजनेअंतर्गत बंदिस्त नलिका वितरण प्रणालीच्या भूमिपूजन समारंभ कार्यक्रमासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सकाळी सव्वा अकरा वाजता धुळेतील गोंदूर विमानतळावर आगमन झाले. यावेळी प्रशासनाच्या वतीने त्यांचे स्वागत करण्यात आले. याप्रसंगी आमदार जयकुमार रावल, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, आमदार काशीराम पावरा, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, महानगरपालिका आयुक्ता अमिता दगडे आदी उपस्थित होते. तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आज Dhule जिल्हा दौऱ्यावर येणार असल्याचं लक्षात घेत मराठा आंदोलकांनी फडणवीसांना अडवण्याचा पवित्रा घेतला होता. मात्र पोलिसांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या आगमनापूर्वीच पोलिसांनी मराठा आंदोलकांना ताब्यात घेतलं. धुळ्यातील विविध पोलीस ठाण्यांमध्ये शेकडो मराठा आंदोलकांना ताब्यात घेण्यात आल्याचं सांगण्यात आलं. नंदुरबारजवळील वावद चौफाळे गाव शिवारातील सिमेंटच्या जंगलात सिंहाचा वावर असल्याने या सिंहाचे दर्शन काल रात्री या परिसरातील पेट्रोल पंपाजवळ झाले. सिंह पंपावरील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे.
नंदुरबार Dhule रस्त्यावर असलेल्या वावद आणि चौफाळे या दोघं गावांच्या परिसरात बिबट्यासह सिंहाचा वावर असल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होताना दिसतोय. त्यामुळे स्थानिक व परिसरातील नागरिकांसह वाहन चालकांमध्ये मोठ्या प्रमाणात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. सध्या याच गावातील शहरातील सिमेंट जंगलात देखील सिंहाचा वावर असल्याचं समोर आलंय. या परिसरातील एका पेट्रोल पंपाजवळ रात्री सिंह फिरताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. यामुळे वाहनधारकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. हा प्रकार लक्षात घेत वन विभागाने या ठिकाणी पिंजरा लावावा अशी मागणी चौफाळे व वावद ग्रामस्थांतर्फे केली जात आहे. सुनील गवळी, सहसंपादक, माता हिंगलाज वृत्तवाहिनी, Dhule. भिवंडी तालुक्यातील उसगाव परिसरातील धरण परिसराला यंदाच्या पावसाळ्यात मनमोहक स्वरूप प्राप्त झालंय. हे दृश्य पाहण्यासाठी येणारे नागरिक व पर्यटक धरणात पोहण्याचा आनंद देखील घेताना दिसत आहे. ठाणे जिल्ह्यातील भिवंडी तालुक्यात उसगाव गाव परिसरात धरण आहे. या धरणात पाण्याचा साठा मोठ्या प्रमाणात असल्याने येथे फिरण्यास जहाजाची व्यवस्था देखील आहे. सध्या पावसाळा सुरू असल्याने धरण परिसरातील डोंगरांवर हिरवाईचा शालू पांघरला गेलाय. त्यामुळे धरणाचं व डोंगरावरील दृश्य पर्यटकांसाठी आकर्षण ठरतंय. सध्या तर याच ठिकाणी नागरिक व पर्यटक फिरण्यास येत असल्याने धरणात पोहण्याचा व डोंगरावर पांघरलेल्या हिरवाईचा शालू पाहण्याचा आनंद मोठ्या प्रमाणात पर्यटक लुटताना दिसत आहे. प्रतिनिधी साधना काळोखे.
आपण भिवंडी तालुक्यातल्या उसगाव धरणावर आहोत. सध्या छोटे धरण आपण बघू शकतो आणि पर्यटक पण या धरणाचा सुट्टीचा कसा आनंद घेत आहेत, आंघोळीचा, पोहण्याचा. आणि पाणी इकडे इकडे प्रवाह असतात. हे उसगाव धरण भिवंडीचं.
Dhule शहरातील गल्ली नंबर चार येथील श्री अष्टविनायक मित्र मंडळातर्फे भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिरात सहभागी रक्तदात्यांना मित्रमंडळातर्फे भेटवस्तू देण्यात आली. Dhule शहरातील गल्ली नंबर चार बांबू गल्ली येथील श्री अष्टविनायक मित्र मंडळातर्फे प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी श्री गणरायाची स्थापना करण्यात आली आहे. या निमित्ताने दररोज विविध धार्मिक व समाज प्रबोधनात्मक उपक्रम राबवले जात आहे. काल देखील भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरात सहभागी रक्तदात्यांना मंडळातर्फे प्रशस्तीपत्र व भेटवस्तू देण्यात आल्या. यावेळी श्री अष्टविनायक मित्र मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते.
अष्टविनायक मित्रमंडळ दर सालाबादाप्रमाणे जिवंत देखाव्याचे सजीव देखाव्याचं सादर करत असतात. त्याचप्रमाणे सामाजिक बांधिलकी म्हणून रक्तदान शिबिर वगैरे सामाजिक उपक्रम आम्ही घेत असतो. यावर्षी दर सालाप्रमाणे यंदा यंदाचे पाचवे वर्ष आहे आमच्या रक्तदानाचे. तर रक्तदानाला धुळेकर जनता प्रतिसाद उत्कृष्ट उत्कृष्ट देते. सगळे मंडळाचे पदाधिकारी यात सहभागी असतात, रक्तदान करतात.
तरी धुळेकर जनतेने रक्तदान केलं पाहिजे आणि करायचंच. रक्तदान हे कार्य महान असते.
मंडळाचं हे पंचेचाळीसावं वर्ष आहे. हे गणेशोत्सवाचं पंचेचाळीसावं वर्ष आहे आणि रक्तदानाचं अ, पाचवं वर्ष आहे. अ, सामाजिक बांधिलकी म्हणून आम्ही दरवर्षी पाच वर्षापासून रक्तदान घेत आलेलो आहे आणि यापुढेही घेत राहणार आहे. अ, आणि अ, रक्तदात्यांना आम्ही ब्लूटूथ आणि अ, पाण्याचे जार देत आहेत. तसंच अ, त्यांना फ्रुटी, कॉफी, बिस्किटं पण देत आहेत आणि असंच यापुढेही आमचं सामाजिक कार्य सुरू राहणार.
Dhule शहरातील नारायण हॉस्पिटल येथे काल गणेशोत्सवानिमित्त मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराचा अनेक रुग्णांनी लाभ घेतला. Dhule शहरातील साक्री रोडवर असलेल्या जे के ठाकरे हॉस्पिटलसमोर नारायण हॉस्पिटल असून या ठिकाणी अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर भरत पंजाबी यांनी नागरिक, ग्राहक, धुळेकर जनतेसाठी आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो म्हणून सामाजिक उपक्रम डोळ्यासमोर ठेवत दर महिन्यात निःशुल्क आरोग्य शिबिराचं आयोजन करू असा मानस ठेवला. त्यानिमित्ताने गणेश उत्सवाचं औचित्य साधून दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते दोन दरम्यान भव्य निःशुल्क आरोग्य तपासणी शिबिर या ठिकाणी राबविले, ज्यात प्रामुख्याने या ठिकाणी या शिबिरात अस्थिरोग तज्ज्ञ doctor Bharat Punjabi, M D medicine, हृदयतज्ज्ञ व मधुमेह तज्ज्ञ, सेवा हॉस्पिटलचे डॉक्टर अभिजित मोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत तज्ज्ञ डॉक्टरांच्या उपस्थितीत या ठिकाणी सदर आरोग्य तपासणी शिबिर राबवण्यात आले. त्यात प्रामुख्याने मोफत हाडांच्या घनत्व तपासणी, बोन मिनरल डेन्सिटी तपासणी, मोफत blood pressure, sugar, E G C तपासणी, अतिशय अत्यल्प दरात एक्सरेवर पन्नास टक्के सूट, C T scan, M R I तीस टक्क्याची सूट या ठिकाणी देण्यात आली. त्याचबरोबर संपूर्ण शरीरातील रक्त तपासणी यावर देखील साठ टक्क्यांची सूट या ठिकाणी देण्यात आली. संपूर्ण शरीराच्या तपासणी C B C, E C R, V I T, B twelve, fasting sugar, H B A I C, heart lipid profile, liver function, kidney function, thyroid, bone calcium, urine routine examination या सर्व तपासण्या या ठिकाणी फक्त एक हजार सहाशे रुपयांमध्ये उपलब्ध करून देण्यात आल्या. नागरिक रुग्णांनी मोठ्या संख्येने या ठिकाणी या मोफत व अत्यल्प दराच्या शिबिरात सहभाग नोंदवला. तर सर्व सुविधा या ठिकाणी नारायण हॉस्पिटलचे अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर भरत पंजाबी यांनी नागरिक धुळेकर जनतेला रुग्णांनी या हॉस्पिटलला यावे आणि रोगनिदान करून घ्यावे व सेवेची संधी द्यावी असे आवाहन या माध्यमातून केले आहे. सदर हॉस्पिटल हे Dhule शहरातील साक्री रोड जे के ठाकरे हॉस्पिटलसमोर नारायण हॉस्पिटल सिद्धेश्वर सुपर शॉपीच्या वरच्या मजल्यावर उपलब्ध असून रुग्णांनी या ठिकाणी येऊन रोगनिदान करून घ्यावे असे आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार, माझं नाव आहे डॉक्टर भरत पंजाबी. नारायण हॉस्पिटल आम्ही एक वीस दिवस अगोदर चालू केलं आहे. मी अस्थिरोग तज्ज्ञ आहे, ऑर्थोपेडिशियन आहे. हे माझे सिनियर आहे डॉक्टर अभिजित मोरे, हे फिजिशियन आहेत सेवा हॉस्पिटलला.
आम्ही दोघी मिळून हे शिबिर चालू केलं आहे आजच्यासाठी. त्याच्यामध्ये आपण ज्या पेशंटला गरज आहे त्यांच्यासाठी आपण एक्सरे कमी पैशामध्ये ठेवले आहे, ब्लड टेस्ट कमी पैशामध्ये ठेवले, ब्लड टेस्टवर कमीत कमी सिक्स्टी पर्सेंट ऑफ ठेवले आपण, साठ टक्के सूट ठेवली. त्यांच्या पेशंटला C T M R I करावा लागतो, त्याच्यासाठी आपण थर्टी पर्सेंट तीस प्रतिशत ऑफ ठेवले आणि एक्सरेला पण आम्ही फिफ्टी पर्सेंट ऑफ ठेवले. त्याच्यामध्ये सर्व पेशंटला आपण फ्री ओ पी डी शिबिर म्हणून बघतो, त्यांना काही प्रॉब्लेम आहे काय ते सर्व बघतो, त्याच्यात काही आपण चार्ज घेत नाही. हे आम हे आम्ही हे आम हे आम्ही आमच्यातर्फून केलं आहे की आम्ही काहीतरी समाजसाठी केलं पाहिजे, की आम्ही एवढं शिक्षित झालो त्याच्यासाठी आपण पण समाजाला काहीतरी आपल्यापेक्षा दिलं पाहिजे. या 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 गोष्टीसाठी हे डॉक्टर अभिजित मोरे सर आहेत, हे डॉक्टर सेवाला बसतात, यांनी मला खूप हेल्प केली. सर
नमस्कार, अ, मी डॉक्टर अभिजित मोरे, फिजिशियन, सेवा हॉस्पिटल. डॉक्टर भरत पंजाबी आपले अस्थिरोग तज्ञ आहेत आणि यांनी एक खूप चांगला उपक्रम आज केला की आमच्यामार्फत अ, ज्या खूप महागड्या तपासण्या आहेत त्या खूप सवलतीच्या दरामध्ये, म्हणजे पाच हजारपर्यंतचे रेट आपल्याला फक्त हजार रुपयाच पडत आहेत. त्याच्यानंतर बोन डेन्सिटी, मिनरल ती तपासणी, ई सी जी वगैरे, शुगर तपासणी, हे सगळं तर मोफतच आहे. याच्यामध्ये आम्ही हृदय हृदय diabetes, blood pressure, kidney, liver चे आजार असलेले सगळे पेशंट, प्लस संधिवात, संधिवाताचे सगळे प्रकार, फ्रॅक्चर्स, हे सगळे पेशंट दोघे मिळून आम्ही चेक करतो. याच्यामध्ये तपासणी, उपचार हे जवळपास मोफत आहे. इथून होणारे फॉलोअपसुद्धा आपण मोफत करणार आहोत. आणि भरत सरांनी चालवला हा उपक्रम खरोखर वाखाणण्याजोगा आहे आणि समाजाला एक चांगल्या प्रकारे सेवा या अ, माध्यमातून होणार आहे. धन्यवाद.
हे हां हे हे माझं hospital Narayan hospital D P रोडला आहे.
आणि पत्ता.
डॉक्टर जे के ठाकरे सरांच्या हॉस्पिटलच्या समोर सिद्धेश्वर सुपर शॉपीच्या फर्स्ट फ्लोअरवर आहे. हे प हे माझं हॉस हॉस्पिटलचं पहिलं शिबिर आहे. माझा प्रयत्न राहणार आहे की प्रत्येक महिन्याला मी एक शिबिर असं करू, सर्वांसाठी, लोकांना हेल्पफुल पाहिजे, लोकांची मदत झाली पाहिजे, त्याच्यासाठी मी प्र प्रयत्न आहे की प्रत्येक महिन्याला मी एक कॅम्प असा ठेवायचा, शिबिर ठेवायचं.
धुळेतील मराठा सेवा संघ संचलित Dhule जिल्हा नागरी सहकारी पतसंस्थेची एकोणतीसवी वार्षिक सर्वसाधारण सभा शहरातील मराठा सेवा संघ कार्यालयात संपन्न झाली. सभेत सात विषयांवर चर्चा करण्यात आली. मराठा सेवा संघ संचलित Dhule जिल्हा नागरी सहकारी पतसंस्थेची एकोणतीसवी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. Dhule शहरातील मराठा सेवा संघ कार्यालय या ठिकाणी दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मराठा सेवा संघाच्या मालोजीराजे सभागृह या ठिकाणी सदर वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. या सभेत एकूण सात विषयांवर चर्चा करण्यात आली. त्याचप्रमाणे मागील वर्षाच्या सर्वसाधारण सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे, सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षाचे वार्षिक अहवाल, तेरीज पत्रक, ताळेबंद व नफातोटक पत्रके वाचून मंजूर करणे, संचालक मंडळाने शिफारस केल्याप्रमाणे सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या अंदाजपत्रकास मंजुरी देणे व सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात कमी जास्त झालेल्या खर्चास मंजुरी देणे, संचालक मंडळाने शिफारस केलेल्या नफा वाटणीस मंजुरी देणे, सन दोन हजार तेवीस चोवीसचा लेखापरीक्षकांच्या अहवालास व शक दुरुस्तीस मंजुरी देणे, सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसच्या लेखापरीक्षणासाठी लेखापरीक्षकाची नेमणूक करणे व मानधन ठरविण्याबाबत माननीय अध्यक्ष साहेब यांच्या आगाऊ परवानगीने आयत्यावेळी येणाऱ्या विषयांवर चर्चा करणे आदी विषयांवर या ठिकाणी चर्चा करण्यात आली. तर यावेळी सदर वार्षिक सर्वसाधारण सभेच्या सुरुवातीला श्री छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजामाता यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर सभेला सुरुवात झाली. याप्रसंगी या ठिकाणी चेअरमन सर्जेराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली सदर बैठक वार्षिक सभा पार पडली. यावेळी संचालक प्रकाश पाटील, राजेंद्र भामरे पाटील, अनंत पाटील, चंद्रशेखर भदाणे, रामदास ठाकूर, श्रीमती उषा पाटील, शिवमती शोभा अहिराव, तज्ज्ञ संचालक साहेबराव देसाई, स्वीकृत संचालक दीपक नांद्रे, मराठा सेवा संघ अध्यक्ष संदीप पाटील, व्यवस्थापक संजय पाटील, साक्री शाखा व्यवस्थापक रवींद्र देवरे, लेखापाल संगीता बोरसे, शिपाई विजय पवार आदी सर्व संचालक मंडळ या ठिकाणी उपस्थित होते. तर अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात सदर वार्षिक सभा संपन्न झाली. मराठा सेवा संघ संचलित Dhule जिल्हा नागरी सहकारी पतपेढीची ह्या प्रकारे एकोणतीसवी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली.
उपस्थित असलेले सर्व संचालक मंडळ, या पतसंस्थेचे ज्येष्ठ मार्गदर्शक, ज्येष्ठ सदस्य, खरं म्हणजे सर्व ज्येष्ठ आहेत आमच्यापेक्षा, दादा असतील, मंडळराव साहेब असतील, लोक बापू असतील, आमचे नाना असतील, बापूसाहेब असतील, पाटील सर, सर्वच मंडळी जे शिंदे साहेब आहेत, या सर्वांचं मी पुन्हा एकदा या पतसंस्थेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या निमित्ताने या ठिकाणी पुन्हा आपलं शिवस्वागत करतो. आणि प्रास्ताविकामध्ये पतसंस्थेच्या संदर्भात बोलायचं झालं तर सहकार हा खरं म्हणजे महाराष्ट्राच्या दृष्टीने विचार केला तर हा सहकार हा महाराष्ट्राचा आत्मा आहे. आपण या संस्थेचा कारभार एकोणीसशे पंच्याण्णव पासून वीस ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याण्णव ला ही संस्था स्थापन झाली आणि स्थापन झाल्यानंतर आज जवळजवळ एकोणतीस वर्ष या संस्थेला झाले. एकोणतीस वर्षाच्या कालखंडामध्ये या संस्थेने अनेक चढ उतार पाहिले, पण गेल्या पंधरा वर्षापासून या संस्थेची भरभराट जी होत आहे ती खरोखर नजरेत भरण्यासारखी आहे, वाखाणण्याजोगी आहे. सहकाराच्या माध्यमातून बहुजन जनाच्या सर्वसाधारण सभासदांना त्याचा उपयोग कसा होईल, त्यांची प्रगती कसा होईल, विकास कसा होईल या दृष्टीने सातत्याने पतसंस्था ही कारभार करत आली. हा पत यापूर्वी या संचालक मंडळाने किंवा ज्या ज्या सभासदांनी संचालकांनी पतसंस्था सांभाळली, प्रगतीपथावर नेली, त्यांचं खरोखर या संचालक मंडळाच्या वतीने मी त्यांचं मनापासून या ठिकाणी आभार आणि अभिनंदन करेल की त्यांनी ही संस्था भरभराटीला नेली. त्याच्यात विशेष करून दादा असेल, मंडळराव साहेब असतील, बापू असतील, भाऊसाहेब पी देवरे असतील, या सर्वांनी फार मोठं योगदान या पतसंस्थेला दिलेलं आहे. गेल्या चार वर्षापासून या पतसंस्थेचा कारभार किंवा पतसंस्था जे काही प्रशासन आहे ते पाहायला मी सुरुवात केली आणि त्या दिवसापासून आपला जो आलेख आहे हा सातत्याने दरवर्षी उंचावणार आहे. जेव्हा मी या संस्थेत किंवा आम्ही या संस्थेत आलो, संचालक म्हणून म्हणा किंवा विशेष कार्यकारी अधिकारी म्हणून म्हणा, त्यावेळेस या संस्थेकडे एक लाख एकाहत्तर हजाराच्या ठेवी हो एक कोटी एकाहत्तर लाखाच्या ठेवी होत्या, पण आज त्या ठेवी दोन कोटी शहाण्णव लाखापर्यंत गेलेल्या. साधारणपणे एक कोटी एक्केचाळीस लाखाची वाढ ठेवींमध्ये झालेली आहे. कर्ज वितरणही तेवढंच प्रमाणात वाढलेलं आहे. आणि म्हणून मला आनंद या गोष्टीचा आहे की आपण गेल्या वर्षापेक्षा, गेल्या वर्षी आपला ताळेबंद पाच कोटीचा होता, या वर्षी तो पाच कोटी साठ लाखाचा आहे. साठ लाखांनी ताळेबंद आपला वृद्धिंगत झालेला आहे. याचा अर्थ या पतसंस्थेमध्ये काम चांगलं आहे, ठेवीदारांचा विश्वास आहे. अर्थात हे करण्यासाठी ठेवीदारांचा विश्वास संपादन करणं ही फार मोठी तारेवरची कसरत असते. कर्ज वितरण करत असताना कायदेशीररित्या असलेल्या सर्व ज्या अटी आहेत त्या पाळून कर्ज दिलं तर मला वाटतं कर्ज वसुलीला प्रॉब्लेम येत नाही, कर्ज वसुली ही सुरळीतपणे होत असते. गेल्या चार वर्षापासून दिलेली जी जी कर्ज आहेत ती त्या कुठल्याही कर्जदाराकडे एकही सभासद आज थकबाकीदार नाही, नियमितपणे ते कर्ज फेड करतायत. ज्या काही थकबाकी आहेत किंवा होत्या त्या मागून चालत आलेल्या आहेत. जेव्हा मी चार्ज घेतला त्यावेळेस छत्तीस लोकांवर सर्वसाधारणपणे केसेस होत्या.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतले लालबागच्या राजाचे दर्शन. माजी सरपंचावरील हल्ल्याविरोधात साक्री तहसील कार्यालयावर धडक मोर्चा. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे Dhule गोंदूर विमानतळावर स्वागत. नंदुरबारजवळील वावद चौफाळी शिवारात सिंहाचा वावर, नागरिकांमध्ये भीती. भिवंडी तालुक्यातील उसगाव येथील धरण परिसरावर हिरवाईचा शालू, पर्यटकांची होते गर्दी. धुळ्यातील श्री अष्टविनायक मित्रमंडळातर्फे भव्य रक्तदान शिबिर संपन्न. आणि याच बरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.